करमळा नगरीचे आमदार साहेब श्री जयवंतराव जिल्ह साहेब सर्व मान्यवर आमचे सिंह सर आणि अभिषेक पवार सर आज आपला जो कार्यक्रम होता थोडासा घाईघाईत असा झाला की लोकार्पण सोहळा महत्वाचा होता मला थोडासा सरांनी फोन केला आणि आलोपर दोन तीन कार्यक्रम होते आपले कृषी अधिकारी सर सरसिंह सर इतर अधिकारी विस्तार अधिकारी कस होते ठाण्यामध्ये आणि लिंबेवाडी आणि रावगाव हो की तर मान्य एस पी सरांचा एक कार्यक्रम होता त्यामुळे थोडासा यायला उशीर झाला आणि मला लवकरच बोला म्हणजे घाई त्यांच्या हटक झालं की घाई म्हणताना तर असं मी माहिती घेतली की साधारण ती व्यक्ती दोन वर्षापूर्वी मंडळीचं कामकाज सुरू झालं होतं आणि आज ती पूर्णपणे आलेली आहे की आज आपण लोकार्पण सोहळा करतोय त्यानिमित्त सर्व करमाळावाशनाला शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आव्हान किंवा विनंती करतो की बरेचसे भाजी विक्रेते आहेत ते आपण बघतो की बरेचसे फुटपाथवर रोडला रोड व्यस्तपणे भाजी विकत असतात तरी पण मी आलेल्या आले ही महिम हाती घ्यायची होती परंतु लगेचच लोकांना असं वाटतं की बाकीच्या काम सोडून सगळ्याला दुखायला लागलं असं नको म्हणून तुमच्या कलांनी कारण शेवटी जसं आपण म्हणतो गाव करेल ते राव करेल काय कारण माझा एकट्याचा हक्क मग असं नसतो की तुमची सर्वांची संमती काय किंवा तुम्हाला काय पाहिजे करमळवाशियांची काय इच्छा यानुसार मी काम केलं पाहिजे म्हणून थोडंसं वेट करत होतो आणि तेवढ्यातच ही भाजी मंडई पण तयार झाली तर आपले सर्व इतर भाजी इकडे बनवून विनंती आहे की ह्या सर्वांनी आपण लाभ घेतला तर सर्वांनाच चा, चांगलं मंडई उपलब्ध होते तर ह्याचे आपण जे लोकार्पण सोहळा करतोय आणि जे जे तुम्हाला उद्यापासून मंडईत बसायला मिळणार यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद <स्थ> धन्यवाद आपल्या तालुक्याचं सातत्याने नेतृत्व करणारे सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय जयवंतराव जगताप साहेब त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी करमाळा शहराच्या सेवेत होत असलेल्या भाजी मंडळीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर करमाळाचे नूतन पोलीस निरीक्षक आदरणीय रणजित माने साहेब पी डब्ल्यू डीचे अधिकारी पवार साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली दाडसणी हा कार्यक्रम होतोय तो माननीय सचिन तपसे साहेब आमचे मित्र नगरसेवक शेख तांबोळी करमाळ नगरीचे माजी नगराध्यक्ष व ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या कार्यकाळातच या मंडळीला कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध झाला ते आदरणीय वैभवराजे जगताप साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका कृषी अधिकारी सन्मान्य देवराव चव्हाण साहेब आमचे मित्र पिंटू शेख गुगळे महिला नेत्या जगताप गटाच्या खांद्या समर्थक आदरणीय नीलताई कांबळे भास्करराव भांगे मालक अहमद चाचा कुरेशी माझे चुलते व करमाळा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष व कार्बन बँकेचे चेअरमन सन्मान्य माझे चेअरमन सोमनाथजी साहेब आदरणीय प्रशांतजी डाळे ॲडव्होकेट नवनाथ रोपडे नवनाथ राखुंडे सुरेश इंदुरे फंडस साहेब नंदू कोरपे आमचे सगळे साहेब समोर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर सर्व पत्रकार बंधू आणि बघिजन खऱ्या अर्थाने करमाळा शहरात जर साहेब सांगायचं म्हणलं त्या भाजी प्रश्न गेल्या वेळेपासून तुमच्याशी आपण चर्चा झाली सोलापूरचे जिल्हा बांधकाम खाते जे सी साहेब आले होते पवारसाहेब जी होते आणि खऱ्या अर्थानं हा प्रश्न असा निर्माण झाला की करमाळाच्या देवीच्या माळा असेल किंवा बायकीच्या ठिकाणी जे रस्त्यावर बसणारे भाजी मंडईवाले होते त्याच्यामुळे वाहतुकीला अडचाल व्हायचा रोज एक दोन अपघात व्हायचे एक जणाला आपला प्राण मुकावा लागला सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आणि तो रस्ता निम्मा अर्धा क्लोअर झाला होता साहेब बऱ्याच ठिकाणी आम्ही तक्रारी करत होतो त्याचा दाद मागत होतो आणि शहरवासियांची मागणी होती की मंडई एकत्रित आली पाहिजे कोरोनाच्या काळात साहेब त्या ठिकाणी कोरोनाच्या काळात डिस्टन्सिंगचं आलं होतं अंतर ठराविक अंतर ठेवूनच व्यापार त्या त्यावेळेस ती निर्मिती झाली त्यावेळेची ती गरज होती पण ती गरज पूर्ण झाल्यानंतर ते तसाच पद्धतीने ते राहिलं पण त्यानंतर आपण इथं बघितलं असेल साहेब किती प्रशस्त मंडई आहे साहेब तुमचा या जागेचा इतिहास सांगतो या जागेला आपल्याला हिनवलं जायचं चुनखडी चुनखडी मी सगळ्या करमाळ्या शहरातली घाण आणून या ठिकाणी टाकली जायची आणि ह्या रस्त्याने जर चाललं तर नाकाला रुमाल लावा लावायचा अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी होती गावात कुठलं जानावर तर या ठिकाणी आणून टाकायची या ठिकाणी अशी परिस्थिती या जागेची होती पण आदरणीय भाऊनी या ठिकाणी या जागेत लक्ष घातलं आणि खऱ्या अर्थाने या जागेला रूप आलं त्याचं सौभाग्यात वाढ झाली आणि या ठिकाणी जवळपास एकशे बत्तीस झालेले आहेत साहेब आणि या ठिकाणी जवळपास एकोणीस गाळे झालेले आहेत या माध्यमातून आमच्या अनेक तरुणांना रोजगाराची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि प्रशस्त हे गाळे झाल्यामुळं तर व्यापाऱ्यांनाही भाजीपाल्यांना बसण्यासाठी जागा होईल सुरक्षित होईल याला कंपाऊंड आहे तर पाण्याची सोय आहे पार्किंगची सोय आहे आमच्या महिला भगिनी आल्या तर त्यांना त्या ते ठिकाणी निवांतपणे मंडई खरेदी करता येईल पण या ठिकाणी मी विशेष करून खास अभिनंदन आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं करणारे राजकारणात करत असताना वीस पंचवीस वर्ष समाजकारण करत असताना ज्यावेळी जनतेचा हिताची गोष्ट येईल ती जनतेला जे पाहिजे तुम्ही जे म्हणलं मागाशी साहेब जनतेला पाहिजे तुम्ही दिलं पाहिजे त्याच भूमिकेतनं जनतेची भावना ऐकून स्पष्ट भूमिका आदरणी भावने घेतली की रस्ता हा yep. वाहतुकीसाठी असतो व्यापार व्यवसाय करायसाठी नसतो व्यवसाय करायसाठी या ठिकाणी गाळे उपलब्ध करून देईल आणि संपूर्ण समाजाची कारण शहरवासीयांची सुद्धा इच्छा होती आणि कुठल्याही गोष्टीला भाऊ योग यावा लागतो कुठल्याही गोष्टीला जे टाईम आणि काळ असतो आणि मला वाटतं की खऱ्या अर्थाने या विषयाला विराम देण्यासाठी तुमचा शब्द शेवटचा अंतिम ठरला आणि कर्मळ शहरवासियांची मागणी या ठिकाणी मागणी झाली <प्थाँगानी> कारण या ठिकाणी <प्थाँगानी> भाऊ कुठली चांगली गोष्ट करत असताना अनेक जण नाव ठेवणारे असतात ना पाय वाढणारे असतात पण त्या गोष्टीची तुम्ही तमानं पाळगता की जनतेच्या हिताचं काय शहरवासियांच्या हिताचं काय हा निर्णय या ठिकाणी भाऊ तुम्ही घेतला खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी तुम्हाला कर्मळा शहरवासींच्या वतीने धन्यवाद देणार आहे आणि या ठिकाणी ज्या येणाऱ्या भाजीपाला विकणाऱ्या महिला आहेत माझ्या भगिनी आहेत त्या सगळ्यांना विनंती करणार आहे की तुम्ही सगळेजण जर इथं आला तर ज्यावेळेस कळल लोकाला की इथं भाजी मिळते तर आपोआप लोक या ठिकाणी येतील सगळी लोक इथे येतील आणि कुठंच मिळत नाही इथंच मिळते मला या ठिकाणी प्रचंड गर्दी होईल आणि त्यात भाजीपाला खरेदी करणाऱ्या लोकांचा सुद्धा या ठिकाणी बहु फायदा होणार या ठिकाणी स्पर्धा होईल अनेक लोक या ठिकाणी येतात कमी जास्त माणसं जे भाजी निवडून घेता येईल आमच्या बहिणीसुद्धा आज महागाईच्या काळात काही ठिकाणी तुम्हाला सांगतो हिकडण्या मुंडे दहा रुपयाला जर कुतीबिरिज पिंडी असतील हिकडे वीस रुपयाला घ्यावं लागतं ही वस्तुस्थिती साहेब पण माणसं घाईत असतात रस्त्यावर त्याचे अनेक दुष्परिणाम होत होतात समाजावर दुष्परिणाम होत होते या ठिकाणी त्यातनं वादवादी होतं त्या ठराविक लोक जागा धरायची जी त्याच्यावर आपला मालकी हक्क दाखवल्यावर नाही करायचे काही लोकांना त्रास द्यायच्या पद्धतीने पण या ठिकाणी खरं पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करणार आहे की पाटील साहेबांनी त्या दिवशी ज्यावेळेस आमची रेस्ट मीटिंग मिटिंग झाली आदरणीय भाऊ त्यावेळेस फोनवर संपर्कात आपले आले भाऊंना त्यावेळेस वेळ नव्हता सोलापूरचे ए सी साहेब आले होते पवार साहेब होते पीडब्ल्यू डीच्या सुनीता पाटील मॅडम आत्मच्या होते आणि साहेबांनी सुद्धा एस पी साहेबांची सुद्धा परवानगी घेऊन त्यांनी सुद्धा सांगितलेले की जिल्हा बांधकाम खाता आणि सचिन तपाशी साहेबांनी दोघांनीही या ठिकाणी नोटिसा दिलेल्या आहेत की सगळ्यांनी मंडई या ठिकाणी भरली पाहिजे आणि किती स्वच्छता साहेब या ठिकाणी आपण जर चपला बुट घ्यायला गेलं तर आपण शोरूमला जातो आणि भाजी खरेदी करायची म्हणलं तर आपल्याला घाणी जावं लागतं गटरीवर बसलेल्या लोकांकडून भाजी घ्यावं लागते म्हणजे आपल्याला खायच्या गोष्टी सुद्धा आपल्याला चांगल्या जागेत नाही तर अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि रणजित पाटील साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे की मी कायद्याची अंमलबजावणी करणारा माणूस आहे आणि या ठिकाणी संयुक्त पद्धतीच्या नोटीसात सन्मान्य बांधकाम खात्याचे पवार साहेब आणि सचिन तपाशी साहेबांनी या ठिकाणी लोकांनी नोटीसा काढल्या आणि ते सुद्धा काय आमचे विरोधक नाहीत किंवा बांधभाऊ नाहीत साहेब पण सातत्याने अपघात घडतायत फास्ट रस्ता झालेला आहे त्या ठिकाणी पवार साहेबांना मी विनंती करणार आहे की दिवेच्या माल रोडला दोन तीन स्पीड वेकर या ठिकाणी आपण टाकणे या ठिकाणी गरजेचं आहे रस्ता मोठा करणे गरजेचं आहे आणि काही ठिकाणी जर आपण बघितलं तर समाजातल्या काही लोकांमुळे विकासाला जो अडथळा येतो तो विकासाला अडथळा आणण्याचं काम या ठिकाणी कुणी केलं नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका मी मांडली आणि माझ्या भूमिकेला सुद्धा भाऊनी सुद्धा पाठिंबा दिला भाऊनी भूमिका घेतली म्हणजे भाऊनी जनतेचा कामसा घेतला असेल ना भाऊ तर असं काय देणार का भाऊने जनतेचा का काम सांगितलं असेल शंभर लोकांचं मत काय आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी केलेलं त्यामुळे पाटील साहेबांना जाण्याचं भाऊंच्या आदेशाने आपण परवानगी देऊया त्या ठिकाणी मी विनंती करणार सचिन तपाशी साहेबांना तुम्ही सुद्धा का या ठिकाणी काम करत असताना ज्या दिवसापासून भाऊ तुमच्या पाठीशी आहेत त्यामुळे तुम्ही काही व्यायचं काम करू नका कारण इथे काय ज्याच्या मागे काय नाही ती माणसं तुम्हाला दमजाटी करतात फोनवर हे करतात हे वस्तुस्थितीच आहे खरं बोललंच पाहिजे पण असल्या लोकांना भेग वालू नका ह्या लोकांनी जर तुम्हाला काही त्रास दिला तर भाऊ तुमच्या पाठीशी भाऊ पाठीशी म्हणजे जगतापगत पूर्ण पाठीशी आणि मी सुद्धा भाऊ तुमच्या पाठीशी आहे कारण आपल्याला समाजासाठी या ठिकाणी चांगल्या गोष्टी करत असताना करावं लागेल आज मटन मार्केट सुद्धा साहेब आज दीड दोन वर्ष झालं बंद आहे आपण इमारत पूर्ण झालेली ते सुद्धा झालं पाहिजे रस्त्यावर त्या ठिकाणी काही ठिकाणी विक्री केली जाते त्या ठिकाणी मच्छी मार्केट या ठिकाणी आपण चालू केलं पाहिजे शहराच्या अनेक समस्या आहेत त्या चालू केल्या पाहिजे आणि भाऊला विनंती करावी की तुमच्या वैभराजांच्या काळात जी कोट्यवधी रुपयाची कामं झाली आहेत त्याची विकास कामं सुद्धा भाऊ झालेली नाहीत त्याचा लोक लेखाजोखा बी जनते पुढे दिलेली नाही आज ज्यावेळेस हा भाजी मंडईचा प्रश्न आला त्यावेळेस लोक इथं बघायला यायला लागले मंडई कशी झाली आजपर्यंत लोकं कडेने जायचे पण लोक या ठिकाणी आज कोणी बघत नव्हतं अशाच ठिकाणी परिस्थिती होती त्या दिवशी भाऊनी सुद्धा या ठिकाणी एसी सी साहेबांना पत्र दिलं की एक आपत्कालीन निधी म्हणून की जे डायरेक्ट आपल्या बांधकाम खात्याच्या मंत्र्यांना तो निधी द्यायचा अधिकार असतो त्या आपत्कालीन निधीमधून आदरणीय भाऊंनी विनंती केलेली आहे शिवेंद्रराजे भोसल्यांकडे पन्नास लाख रुपयाचा निधी तात्काळ द्यावा आणि करमाळाच्या देवी चल रोड मधनं एक सव्वा मीटरचा रोड डिवायडर बरोबर सर आणि दोन्ही बाजूनी स्ट्रीट लाईट आणि दोन्ही बाजूनी एक पंधरा पंधरा फुटाचे फुटपाथ केले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका घेतली आणि हे सगळं करत असताना आमचा यात काही स्वार्थ नाहीये की कर्मळा लोक शहरात असलेले वृद्ध असतील मुलं असतील किंवा सध्याकाळी त्यांना सहाच्या पुढे घराच्या बाहेर पडायचं असेल तर त्यांना फिरायला चांगल्याच पद्धतीची जागा पाहिजे सुख पाहिजे शांती पाहिजे त्यासाठी आपण साहेब भाऊ या ठिकाणी रस्त्याच्या कडीने आपलंच मार्गदर्शन पन्नास लाख रुपयाचा फुटपाथ केलेला आहे पण साहेब त्या ठिकाणी तपाशी साहेब तो सुद्धा आपण फुटपाथ त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी झाडं लावून त्या ठिकाणी ग्रीन लावून लोकांना चालण्या येण्यासाठी तिथं सोय केली पाहिजेत त्या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी बाकडे टाकले पाहिजेत आज जर आपण वृक्षारोपण केलं तर चार पाच वर्षांनी या ठिकाणी निदान एवढा तरी रस्ता आपल्याला या ठिकाणी करमाळ्यात आलेल्यानंतर पै पाहुण्या दाखण्यासाठी चांगला होईल आज करमाळ्यात जर पाहुणा आला तर दा न्यायचा कुठं असं या ठिकाणी प्रश्न पडतो भाऊ कुठल्या रस्त्याला जायचं तर या ठिकाणी दोन रस्ते आपल्याकडे आहेत करमाळ्याचं देवीचा माळ रोड आणि करमाळ्याच्या मावलीचा माळ रोड ह्या दोन्ही बाजूनी या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं सुश्रित करण्यासाठी भाऊंच्या माध्यमातून आपण काम करू आणि चांगल्या कामासाठी माझा अनुभव आहे की ज्यावेळी चांगली भूमिका असते चांगला विषय असतो त्यावेळेस भाऊ त्या ठिकाणी कुठल्याही परिणामाची चिंता न करता चांगल्या गोष्टी ज्या ठिकाणी पाठीमागे उभा राहतात आज देवीच्या रोडला आपण तुळशी वृंदावन उभा केलेले त्याच्या शेजारीत आपण बाई भाऊंना मी त्या दिवशी बोललो की आपण स्वामी समर्थाचं असं जे या ठिकाणी प्रतीक शिल्प उभा करू की जेणेकरून आलं दोन चार वागता येईल शिवसृष्टी त्या ठिकाणी उभा करायचा आमचा मानस आहे आणि दोन्ही बाजूने दहा दहा फुटाचा आपण रोड करू आणि चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी करमाळा शहराच्या विकासासाठी करू या ठिकाणी मी विनंती करणे वैभवराजेनं की तुम्ही जी कामं केली आहेत ती लोकांपर्यंत अजून आता मंडईचंच उदाहरण घ्या ना एवढं एवढी मोठी मंडई झाली भाऊ मी सुद्धा एवढा विषय झाले येऊन बघितली एवढा पथक मला कबीर बाई असतील कधी आलता कबीरभाई तुम्ही कबीर कबीरबाई आम्ही त्या दिवशी आलो भाऊ तुमच्याकडनं आल्यानंतर आलो दोन तास फिरवू आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो किती आद्य होते भाजी विक्रेत्यांना जर इथं बसायला आलं तर बसायला वट्टे आहेत उन्हाचा त्रास नाही वर्ण शेड आहे पावसा पाण्याची तकलीफ नाही इथं बोर आहे त्याला पाणी आहे खरेदी करायला आले लोकांना पार्किंगची जागा आहे सगळ्या सेवा सुविधा असताना जर केवळ वेगळ्या उद्देशाने जर या ठिकाणी चांगल्या गोष्टीला खोक आले तर असेल तर योग्य नाही तर या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करणार आहे की करमाळा शहराचं जर वैभव वाढवायचं असेल स्वच्छता राखायचं असेल तर आपल्याला सगळ्यांनी गट तट पक्ष राजकीय मतभेद बाजूला ठेवून या ठिकाणी अशा गोष्टीसाठी आपण एकत्र यायला पाहिजे करमाळा शहरात अनेक असे प्रश्न आहेत की जे प्रश्न या ठिकाणी आपण सर्व मिळू सोडून सगळे मिळून सोडू शकतो आता हा जो रस्ता आपण हा इथला केलेला बायपास जुना बायपास पा जिल्ह्याचा रस्ता जो भाऊ चांगला केला आपण आपण करू सगळे मिळून या ठिकाणी लोकांनी यायला सोपं सोप किती अंतर आहे फक्त दोनशे फुटाचाच अंतर आहे आणि विशेषतः या ठिकाणी मार्केट कमिटीची भिंतच्या जवळ आहे मार्केट कमिटी जवळ सगळ्या निम्म भाजीपाला लोक इथली घेऊन जाऊ शकतात या ठिकाणी मी विनंती करणार आहे की भाऊ ना की आपल्याला बंद पडलेला जनावरांचा बाजार सुद्धा या ठिकाणी चालू करण्यासाठी आपण प्रयत्न करू मच्छी मार्केट सुद्धा या ठिकाणी चालू झालं तर मला आपलं जर जीवराला जागा मच्छीचे दोन चार व्यापारी जर हिता आली तर दोन एकर जागा शिल्लक आपल्याकडे एकशे पाच शंभर एक मुलांना तरी काम मिळणार या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्याला पहिले मिरजगाव असेल माझे असेल किरजत असेल या भागाचे लोक या ठिकाणी येतील जेणेकरून आपल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल आज जीवरच्या बाजारात भाऊ किमान शंभर एक पोरं आहेत की त्या ठिकाणी मच्छी विकत घेतात हॉटेलला जाऊन विकतात ठिकाणी आपण रोज जाऊ भाऊच्या नेतृत्वाखाली भाऊने आपण जर सांगितलं तर त्या पद्धतीने आपण करू आणि सचिन तपाशा साहेबांना विनंती करणार आहे की कुणाच्या दमबाजीला तुम्ही बीक घालू नका तुम्ही चांगलं करताय आदरणीय कलेक्टर साहेब तुमच्या बाजूने आहेत कलेक्टर साहेबांनी सुद्धा तुम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे आदरणीय भाऊचा सुद्धा इथं पाठिंबा आहे त्यामुळे तुम्ही जरा या ठिकाणी आम्हाला तुकाराम मुंडे साहेब जसं असताना काम करत होते तशा पद्धतीने काम करून या करमाळा शहराला चांगल्या प्रकारचं वळण लावावं अशा प्रकारची विनंती करतो आणि मी खऱ्या अर्थाने करमाळा शहरवासियांच्या वतीनं आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो की करमाळा तालुक्यातल्या सर्व महिलांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून देईल आणि विशेषतः या ठिकाणी आता आमच्या शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न आहे भाऊ एकशे बत्तीस गाडी झाल्या तर शेतकरी सुद्धा या ठिकाणी माला निघू शकतील त्यांचा रुपयाचा माल दोन रुपयाला विकू शकतो आज या ठिकाणी शेतकऱ्यांना बसायला जागा मिळत नाही मंडईत अशा प्रकारची परिस्थिती नाही बसायला जागा नसल्यामुळं शेतकऱ्यांना मालिकाला निघून जावं लागतं त्यामुळे ज्या आहे नशिबात जे प्रारब्ध आहे त्याला मिळत लोकांना बी सोयी सुविधा होतील अशा पद्धतीने चांगला निर्णय भाऊ तुम्ही केला आणि तपाशे साहेबांनी केवळ तीन ते चार दिवसात भाऊनी आदेश दिल्यानंतर चारच दिवसात साफसफाई करून ही मंडई लोकांना उपलब्ध करून दिली त्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शहराच्या सोसायटी असंच आपण जो काही बहु निर्णय घेतात चांगला निर्णय घेतात त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभार एवढा शब्द थांबतो जय महाराष्ट्र